नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या ट्रेंडिंग मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शॉर्ट मंगळसूत्राची लेटेस्ट डिझाईन बघणार आहोत, जी प्रत्येक महिलेची पहिली पसंत बनलेली आहे. मग ती स्त्री गृहिणी असो किंवा वर्किंग लेडी असो, सध्या अशा नाजूक पण आकर्षक मंगळसूत्राची खूपच फॅशन आहे, ज्यात पेंडंटला थोड्या डायमंडचं उत्तम काम आणि काही काळे मणी असतात. वेगवेगळ्या नाजूक पेंडंटने हे मंगळसूत्र खूपच उठून दिसतात. साडी असो, ड्रेस असो, वन पीस असो किंवा जीन्स टॉप, हे मंगळसूत्र प्रत्येक प्रकारच्या कपड्यांवर सूट होतात. हेच मंगळसूत्र तुम्हाला सोन्यामध्ये बनवायचे असल्यास फक्त 3 ते 4 ग्रॅममध्ये बनवून तयार होत. सध्याच्या सोन्याच्या वाढलेल्या भावाला बघता या 3 ते 5 ग्रॅममध्ये येणाऱ्या मंगळसूत्र डिझाईन्स नक्कीच परवडतात आणि फॅशनेबलसुद्धा दिसतात. या डिझाईन्स सध्या 1 ग्रॅम पॉलिश, त्याचप्रमाणे ब्रासमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. ज्या महिलांना खूप मोठे मंगळसूत्र, वाटी किंवा पत्ता डिझाईनचे मंगळसूत्र आवडत नाही आणि जे आता खरंच फार ओल्ड फॅशनचे वाटतात, अशा महिला हे नाजूक, ब्युटिफुल आणि एलिगंट short mangalsutra नक्कीच प्रेफर करतात. महिला स्टायलिश किंवा मॉडर्न दिसण्यासाठी या प्रकारच्या मंगळसूत्राची सध्या खूपच निवड करतात. खूपच हेवी मंगळसूत्र आवडतही असले तरी वर्किंग महिलांना किंवा रोजच्याच वापरासाठी ते घालणं शक्य नसतं. त्यामुळे सध्या या युनिक, नाजूक आणि आकर्षक गंठन, त्याचप्रमाणे अतिशय लाईटवेट असलेल्या शॉर्ट मंगळसूत्राची सध्या खूपच फॅशन ट्रेंडिंगमध्ये आहे, जे वेस्टर्न आणि इंडियन वेअर दोन्हीवरती खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.